गावागावामध्ये उमेदवार उभा, मराठ्यांचा मास्टर प्लॅन. दोन लाख मराठा तरुण निवडणूक रिंगणात. पाहूया नेमका_विषय_काय. एका बाजूला लोकसभा निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांचे संवाद दौरे सुरू झाले आहेत. जरांगे पाटील मराठा समाजामध्ये मिसळत आहेत आणि समाजाला संबोधित करतायत. नेत्यांनी आपल्या दारामध्ये येऊ नये अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटलांनी मांडली आणि मराठा समाजानं ती स्वीकारली असं दिसतंय.
झेरॉक्सचा पेपर घ्यायचा, मोठ्या अक्षरात लिहायचं मी मतदार, खाली त्याच्या मोठ्या अक्षरात लिहायचं पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही आणि आपल्या कवाडाला चिटकून टाकायचं. आता काय करशील, मतदान मागायला कुठं जातो जातो का अमेरिकेला, मग आपल्या दारात यायचं.
जरांगे पाटलांना मराठा समाज पण हा गांभीर्याने घेत नाही. मराठा समाजामध्येही त्यांचा फार मोठा विरोध व्हायला लागलेला आहे. कारण का जरांगे पाटील हे आता मराठा समाजाच्या बद्दल कमी आणि राजकारण जास्त करायला लागलेले आहे.
राज्य सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, मात्र जरांगे पाटलांना ते मान्य नाही. आम्ही ते स्वीकारतो, परंतु सगळे सोयरीचा कायदा पास करा असं जरांगे पाटलांचं मत आहे आणि या मागणीला जे सपोर्ट करतील अशाच लोकांना सहकार्य होईल, अन्यथा त्यांना आमचे दारं बंद असतील असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती समाज आता शपथ घेतोय की जे आम्हाला सहकार्य करणार करणार नाहीत त्यांच्यावर आम्ही बहिष्कार टाकू.
अशा मराठा सदस्यांना मी इथून पुढे कधीही मतदान करणार नाही.
मराठा आरक्षणाला आतून विरोध करणारे, मराठा समाजाचा द्वेष करणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत तोपर्यंत त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला किंवा यांच्या पक्षाशी युती करून उभे उभे राहणाऱ्या उमेदवारांना आम्ही कोंडी ग्रामस्थ कधीही मतदान करणार नाही.
मराठा समाजाला हे दहा टक्के आरक्षण देऊन सरकारनं उलट अन्यायच केलेला आहे. जे ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षणाचा लाभ मिळत होता तोही लाभ आता बंद झाला आणि यावरती आत्ताच याचिका पडली असल्यामुळे याचाही मराठा समाजाला लाभ होणार नाही आणि त्यामुळं सरकारकडून अन्याय हा मराठ्यावर होतोयच अशी भावना असल्यामुळं या शपथांव्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून म्हणजेच महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातून किमान एक उमेदवार लोकसभेसाठी उभा करायचा असा निश्चय महाराष्ट्रातील मराठा समाजाने घेतलेला दिसतोय. आणि तसं झालं तर आसपास दोन लाख उमेदवार महाराष्ट्रामध्ये लोकसभेसाठी उभे होतील. प्रत्येक मतदारसंघामध्ये चार ते पाच हजार उमेदवार उभे टाकलेले आपल्याला पाहायला मिळतील आणि सरकारसाठी डोकेदुखी ठरणार आहे. लोकसभा मतदारसंघात एक गाव एक उमेदवार ही संकल्पना राबवली जाणार आहे. जवळपास अडीच लाख मराठा युवक उमेदवारी अर्ज भरण्याची शक्यता आहे. प्रत्येक जिल्ह्यातून चार ते पाच हजार मराठा युवक निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहतील आणि त्यामुळं सरकार आणि निवडणूक आयोग यांच्या अडचणी वाढणार आहेत.
सव्वीस हजाराच्या पुढे तुम्हाला नऊ तारखेपर्यंत गेलेला दिसेल. पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही. काय काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाहीये.
गावागावात निवडणूक.
हा सांगणार, आमच्या घराला अधिकार नाही का?
मराठा समाजाचा हा पवित्रा म्हणजेच शपथा घेणे आणि उमेदवार उभे करणे हा पवित्रा एका बाजूला असताना लोकसभेचं इलेक्शन तोंडावरती आहे आणि त्याचबरोबरीनं संघर्ष योद्धा हा चित्रपटसुद्धा लोकसभेच्या धामधुमीच्या काळामध्येच येणार आहे. त्या पार्श्वभूमीवरती मराठा समाजाचं मतदान सरकारला भेटेल का नाही भेटेल याबाबतची चिंता सरकारला निश्चितपणे असणार आहे. काय होईल येणाऱ्या काळामध्ये समजेल.